हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आपले बरेच लोकांचा प्रॉब्लेम आहे. अहो, बाकीची लोक त्रास देतात आम्हाला, नको तर बोलतात, मनाला खूप दुःख होतं, मी विसरू शकत नाहीये, माझ्याबद्दल अमुक बोलतात, तमुक बोलतात, माझ्या मुलाबद्दल बोलतात. हा प्रॉब्लेम आहे. इन अदर वर्ड्स तक्रार म्हणू आपण. त्याच्यामुळे त्रास होतो. ते आपण काय करायचं? आपल्याला नावं ठेवतात ती लोक, आजूबाजूचे ना काहीही सांगतात. मग हेतनं बाहेर कसं पडायचं हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. हा बरेच लोकांचा प्रॉब्लेम आहे. आणि आपल्याकडे काय झालं माहिती आहे का, स्वतःकडे आपण बघत नाही आहे, लोकाकडे बघायचं. हा, लोकांचं कमी आपल्याला दिसतात, स्वतःमध्ये काय कमी आहे, स्वतः काय इम्प्रूव्ह करायचं हे बघत नाही आहे. त्याच्यामुळे हे चाललेलं असते. आता असं तुम्हाला कोणी दुःख देत असलं तर काही लोक म्हणतात घरचीच माणसं, बाहेरची नाही आहे, घरचीच माणसं करतात, हिला काम येत नाही, हिला स्वयंपाक येत नाही, हिला अमुक येत नाही, तमुक येत नाही, काही छोट्या छोट्या गोष्टी बघायला गेलं की पण ते ना स्ट्रेस वाटतो असं म्हणतात. आता ते हे काय करायचं, how to overcome it? पहिली गोष्ट म्हणजे ignore करायचं. ignore करायचं म्हणजे दुर्लक्ष करणे. तुम्ही म्हणाल असं कसं दुर्लक्ष करून चालते, मनातनं जात नाहीये तो विषय माझा, माझे मनातनं तो विषय जात नाही, मी कसं दुर्लक्ष करू? अगदी सोपं आहे. तुमचे मनाशी तुम्ही बोला, मी आहे का तसं नाहीये. तो मला काही म्हणाला असेल, ती मला काही म्हणाली असेल, पण मी आहे का तसं नाही. त्या लोकांशी भांडायलाही जाऊ नका. तू का म्हणाला, शमूक का म्हणाला, आणि भांडणं वाढणार आणि वाढत जाणार. तुम्ही दुर्लक्ष केलात का नाही, त्या लोकांना वाटते ओ मी एवढं बोलले तरी हे असं आहे, काहीच लक्ष देत नाहीयेत. उलट त्यांना त्या गोष्टीचा त्रास होतो. त्यामुळे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका त्या लोकांकडे. तुम्हाला आवडत नसलं की बोलू सुद्धा नका.
तुम्ही होऊन त्यांचे मागे लागू नका. त्यानं मला चांगलं म्हणावं, तो असं म्हणाला, कशाला हे करू म्हणून त्याचं कौतुक करायचं, त्याचे मागे जायचं, बिलकुल जाऊ नका. तुम्हाला एकदा कळले ना तो माणूस कसं वागतो म्हणून, सोडून द्या, मनातनं काढून टाका. अहो, हे जग एवढं मोठं आहे, हे तेवढी लोकं आहेत ज्यांना आपण ओळखत नाही, ज्यांच्याशी आव आपला काही संबंध नाही, ते लोकात तो एक म्हणून समजा. आणि हे ignore करायचं कशासाठी आणि हे आपण power कसं मिळवायचं, तर आपण आज आता बोलणार आहोत. हे का करायचं, ignore करायचं, किंवा हे power of ignoring आपण मिळवून आपल्याला काय मिळते त्यातनं? आपले मनातले सगळे नेगेटिव्ह विचार जातात. का म्हणजे ती लोकं तुमच्याबद्दल नेगेटिव्ह बोलतात तर तुम्ही मनात ठेवलात किंवा तुम्ही त्यांच्याबद्दल नेगेटिव्ह विचार केलात की आणि त्रास होतो, त्यामुळे तुम्ही दुर्लक्ष केलात, ignore केलात की तुमच्यातले पण नेगेटिव्ह विचार सगळे जातात. स्वतःचे चांगलेसाठी करायचं हे, दुसरेसाठी नाही, लक्षात ठेवा. आपण आपले स्वतःसाठी करतो, नाही ते ते काही म्हणाले म्हणून तुम्हाला काय होते, स्ट्रेस होते, अँझायटी होते, डिप्रेशनसुद्धा येते कित्येक वेळेला. त्यामुळे आपल्याला त्रास करून घ्यायचा नाहीये ना, मग आपण बदलायचं. दुर्लक्ष करणे, बघायचं सुद्धा नाही त्या लोकांकडे. असं केलात का नाही खूप फरक पडतो. आणि असं केल्यामुळे तुमचं काय चांगलं होते तर सांगते. तुम्ही तुमचे कामावर कॉन्सन्ट्रेशन करू शकता नक्की. तुमचे कामावर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करा आणि तुमचं काम चांगलं होत जाते तेवढा तुम्हाला आणि कॉन्फिडन्स वाढतो तुमच्याबद्दल. आणि तुम्ही ते कामाबद्दल बिझी असल्यामुळे, ते कामात तुम्ही पूर्ण लक्ष घातल्यामुळे तुमचे डोक्यात नको ते विचार बिलकुल येत नाही. तुम्ही तुमच्या हेल्थकडे विचार करा, तुमचे कामाकडे विचार करा, म्हणजे नको ते विचार तुमचे डोक्यात बिलकुल येत नाहीये आणि तुम्ही त्यांना ignore करायचं. त्यांना राग येतो, त्यांना त्रास होतो, हो देत, पण तुम्ही काय करायचं, तुम्ही मस्त मजेत जगायचं, आपले कामावर भरपूर कॉन्सन्ट्रेशन करायचं. आपल्या कामावर आपण कॉन्सन्ट्रेशन केल्यामुळे तुमची प्रगती होत जाते, तुमचं चांगलंच होत जाते, तुम्ही आनंदानं राहू शकता. त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, आपले कामाकडे लक्ष द्यायचं, आपले हेल्थकडे लक्ष द्यायचं.
आणि ह्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, स्वतःचं कॉन्फिडन्स वाढते, स्वतःचं फोकस करण्याचं हे काय म्हणते शक्ती वाढतीये. तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल देते मी. एकदा असंच झाला, एक माणूस नवीन कंपनीत जॉईन झाला. त्या कंपनीत जॉईन झाल्यावर त्याला कळलं इथे काही प्रत्येक लोक दुसऱ्याचे पाठीमागे बोलतात, नावं ठेवतात, दुसऱ्याचे कमी काढतात. त्याला आवडत नव्हतं, सर सरळ सज्जन माणूस होता. तसं तो आपले बॉसकडे जातो. बॉस चांगला असतो आणि बॉसला म्हणतो, सर मला इथले लोकांचं नेचर आवडत नाही. ही लोकं काय करतात, नुसतं नावं ठेवतात, प्रत्येक गोष्टीला दुसऱ्याला नावं ठेवतात, जरा पाठ फिरली का नाही त्याच्याबद्दल बोलतात. आणि तो तिसरा माणूस येऊन सांगतो, अमुक अमुक माणूस बघ तुझ्याबद्दल असं बोलत होता, तमुक बोलत होता, त्याच्यामुळे खूप त्रास होतो, म्हणून मी हे काम सोडतो. तसं बॉस म्हणाला, ओके, काम सोडायचं ते सोड, पण तू दुसरीकडे जाशील तिथे तुला असली लोकं भेटणार नाही तसं आहे का? तू एक काम कर. तो म्हणतो, एक त्याला भांडं भरून अगदी काटापर्यंत भरून ते पाणी भरून ते भांडे त्याला देतो आणि हे भांडेचा एक थेंबसुद्धा पाणी न सांडता तू आपल्या बिल्डिंगला तीन राऊंड यायचं. ओके म्हणतो, एवढ्यात ना तेच काय. तो तर भरलेला भांडं घेतो, त्याचं लक्ष सगळं पाण्याकडे, पाणी सांडू नये, बॉसनं सांगितलेलं असते एक थेंब पाणीसुद्धा खाली सांडता कामा नये म्हणून. तीन फेऱ्या मारतो आणि येतो. तो म्हणतो, आता तुला कोणीही काही बोललं? तो म्हणतो नाही. कोणी हसलं तुझ्याकडे बघून? कोणी तुला नावं ठेवली? नाही. कशामुळे? तो म्हणाला, कोणी काही बोललं नाही, मला कुठे माहीत, माझं लक्ष सगळं बिलकुल पाणी खाली सांडू नये म्हणून माझं भांडेकडे आणि पाण्याकडे लक्ष होतं. तसं तो म्हणतो, हे बघ, असंच आपण करायचं, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आणि त्यामुळे काय होते, दुसऱ्यांकडे आपण ignore करतो, दुर्लक्ष करतो. आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलं की आपल्या कामात आपली प्रगती होते, आपली उन्नती होते, आपलं चांगलं होते. एवढेसाठी आपण लोकाला ignore करायचं. आणि ignore करायला अगदी सोपं उपाय म्हणजे आपण आपल्या कामावर फोकस करायचं. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका म्हणण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न द्यायला तुम्ही बिझी असलात तुमचे कामात की तुमचं लक्ष जात नाही तिकडे. त्यामुळे लोकाला ignore करायचं power आपल्याला मिळवायचं असलं, त्यांना दुर्लक्ष करायची शक्ती आपल्याला मिळवायची असली, ते आपण काय करायचं आहे, जे काम आपण करतो त्याच्याकडे शंभर टक्के फोकस करायचं, आपलं पूर्ण लक्ष आपल्या ते कामाकडे. त्यामुळे समोरचा, पलीकडचा, आजूबाजूचे लोक काय म्हणतात, तुम्हाला कोण काय नावं ठेवते हो, तुम्हाला बघायला वेळच नसतो, ऐकायला वेळच नसतो. ते तर कधी कोणी तुमचे कानावर अमुक तुला बघ असं म्हणत होता म्हणाला तरी एक लक्षात ठेवा, देवानं आपल्याला दोन कान कशासाठी दिलेत? नको असलेलं सोडण्यासाठी. ऐकायला कान दिलेले आहेत बरोबर आहे, पण दोन कशाला? ऐकायला एकच कान पुरला असता की. तोंड कसं एकच दिले बोलायला, तसं कान का दोन दिले? म्हणजे नको असलेला बाहेर सोडण्यासाठी दुसरा कान दिलेला आहे. त्यामुळे ऐकून घ्यायचं, नको असलं की बाहेर सोडून द्यायचं, म्हणजे तुम्ही निवांत राहता. In this way you can achieve the power of ignoring others. अच्छा, have a good day.